हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. परिसरातील घडामोडीवर एक नजर, महाबातमी महाचॅनल. नमस्कार, किनवट टुडे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट टुडे न्यूज. काही ठळक बातम्या. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील किनवट विधानसभा मतदारसंघात येथील सुमतीबाई हेमसिंग कन्याशाळा सुभाषनगर व इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय गोकुंदाच्या वतीने आज दिनांक बारा एप्रिल रोजी सकाळपासूनच मतदानाचा टक्का वाढावा या उद्देशाने जनजागृती मोहीम राबविण्यात आली. यामध्ये मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो हे पथनाट्य सादर करण्यात आले. पाहूया बातमी विस्ताराने. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील किनवट विधानसभा मतदारसंघात किनवट येथील सुमतीबाई हेमसिंग कन्या शाळा सुभाषनगर व इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय गोकुंदाच्या वतीने आज दिनांक बारा एप्रिल रोजी सकाळपासूनच मतदाराचा टक्का वाढावा या उद्देशाने जनजागृतीपर मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो सदरील पथनाट्य सादर करण्यात आले. या संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन राठोड यांच्या संकल्पनेतून साकार करण्यात आलेले पथनाट्य किनवट येथील रेल्वे स्टेशन परिसर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक व छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सादर करण्यात आले. तर इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालयाच्या वतीने येथील स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे चौक, बसस्टँड चौक, गोकुंदा येथे सदरील नाट्य सादर करण्यात आले. सदरील पट पथनाट्य सुमतीबाई हेमसिंग कन्या शाळेच्या मुख्याध्यापका श्रीमती संगीताताई राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील सहशिक्षक P M Rathod, G F Chavan, S N Rathod, V D Uppe, S P Nikam, Shrimati M C Devtale, Shrimati C K Rite, Shrimati S S Majalkar यांनी पथनाट्य यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. यामध्ये कुमारी माहेश्वरी आमले, प्रियदर्शिनी भुसारे, गायत्री कदम, आरती चंदनवार, श्रुती गीते व पल्लवी माने या विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता.
काय चाललंय? अरे अरे अरे, कस काय बरं खुश? लईच मज्जेत दिसतो रे बा तू. खुश राहणार नाही तर काय मग? लई मस्त बातमी कळाली आपल्याला. काय रे, काय झालंय? आता निवडणुका आल्या ना, त्या निवडणुकामध्ये दोन हजार एकोणीसशे निवडणुका आहेत त्या. त्या निवडणुकाच्या मतदार यादीमध्ये आपलं नाव आलंय नाव. अरे मग तर फुकटचं पार्ट्या, फुकटचा पैसा. हो, आपण आता खूप एन्जॉय करूया, खूप मस्ती करूया फुकटच्या पैशावर. हो, खूपच मस्त, पार्ट्याच पार्ट्या, मज्जाच मज्जा. अरे अरे, एवढं कसं काय खुश दिसतात? काय गोष्ट आहे? खुश तर राहणारच, कारण आमचं मतदार यादीमध्ये नाव आलं नाव. तर काय झालं मग? अरे, आमचं मतदार यादीत नाव आलं. आता आम्ही लई पार्ट्या जोराच्या करणार आहोत बघ. आता पार्ट्याच पार्ट्या आणि धमालच धमाल, दिवस आणि रात्र मतदान करायला आम्ही जाणार नाही बा. हो, उमेदवारांचा पैसा येणार आपल्याकडे, कशासाठी ना पार्ट्या करायला? त्यांनी आपल्याला पैसा मतदान टाका म्हणून देतात, आपण पार्ट्या करूया. अरे, पैसा घेऊन मतदान करायचं नसतं. ते काही का असतं, आम्हाला कशाची गरज नाही, आम्हाला फक्त पार्ट्या आणि पैसा याशी मतलब आहे. अरे, मतदान हे एक दान आहे, त्याचं नावच मतदान आहे. अरे, त्याहून आम्हाला काही घेणं देणं नाही बघ. आम्हाला तर फक्त फुकटचा पैसा, फुकटच्या पार्ट्याच हवे. ए, ते पुढच्या पुढे बघताय. आता काय सांगू नको ते. आम्ही मतदान करणार नाही म्हणजे करणारच नाही. आम्ही फक्त पार्ट्या आणि पार्ट्याच करणार आहोत. आता पार्ट्या करा, पण कवा ना कवा याचा तरी पश्चाताप नक्की होईल. चल, इथं आपण करायला लावू नको, आम्हाला फक्त एन्जॉय करायचं आहे. उगाच फुकटच्या फालतूच्या गप्पा करत आहे, उगाच सांगा त्यांना काहीतरी. कोण आहे आता किरकिरी लावली? मला माहित नाही, तुम्हाला बोलतो म्हणताय. बघू बरं. हॅलो, हा हॅलो आबा, मी धोंड्या बोलतोय. तर चार दिवसापासून गाड्या नाही आल्या गल्लीमध्ये, दुर्गंधी पसरली आहे, वास की वास सुटला आहे, लेकरं बाळं बिमार पडले या. काय हे लावलं टप्पर करायला? नाही ऐकायचं मला. काय हे? आबा आबा, पण लेकरं बाळं बिमार पडले या. तुम्हाला तुम्हाला मतदान एवढ्या खात्रीने केलंय, तुम्ही गाड्या बी पाठवणार गेल्या, असं कसं आबा? ए शहाण्या, तू काय मतदान मला फुकट नाही केलंय? तुला एका मतदानासाठी पाच हजार रुपये दिलेत मी. तुझ्या मतदानाची किंमत मोजले, फुकट मतदान नाही करायचं. हे आता गोष्टी इथं सांगू नको, तर होय तिकडे. पण आबा, असा कसा? आमचा विश्वास तुमच्यावर होता ना. विश्वास बिश्वास सगळं गेलं, फक्त इथं पैसा चालतो, पैसा. त्याच्यासाठी मी तुला पाच हजार दिले होते ना मतदानाचा. आता फालतू गोष्टी नाही बोलायचे. चल, किरकिरी लावली नुसती. आबा आबा, ऐका ना, आबा आबा आबा. काय झालं तुला? डोक्याला हसून का बसला? अरे बघ की रे ते. पांढऱ्या कपड्यात पांढऱ्या गाड्या, बांधा मारतात पड्या पड्या. कसं शिवा दिला मला, बघ की त्याला. तुला मी तेव्हाच म्हणलं होतं पैसे घेऊन म- पैसे घेऊन मतदान करू नको, तेव्हा मला येडच चाललं ना, आता झाली ना, आता पश्चाताप पश्चाताप. अरे पण आता मार्ग तरी काढून दे की मला काही सुचना आलं बघ. घरामध्ये बाळा बिमार आहे, पैसा नाही, कशा पायी मी काय काम करू आता? चल उठ, आता आपण नाही की लोकांमध्ये जाऊन जनजागृती करूया.
तुम्ही बरं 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 लाज धरा पाहुणे जरा.
अरे ते नाही म्हणायचं आपल्याला, लाज धरा काय ते बी नाही. आपल्याला लोकांसाठी जनजागृती करायची आहे, ते बी मतदानाविषयी. त्याविषयी एखादं गीत मन मन म्हणलं तर ते लाज धरा काय म्हणताय तसं?
बरं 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 मताचं गाणं म्हणायचं का? ठीक आहे. उठ रे देश हिताला लाग, उठ रे देश हिताला लाग राजा, मतदारा तू जाग राजा, मतदारा तू जाग.
उठ रे देश हिताला लाग राजा, मतदारा तू जाग राजा, मतदारा तू जाग.
तुझ्याच हाती देश हा सारा, आनंदाचा फुलव पिसारा.
तुझ्याच हाती देश हा सारा, आनंदाचा फुलव पिसारा.
तुझ्या मताने भारत माता आळविते अनुराग राजा, मतदारा तू जाग राजा, मतदारा तू जाग.
मताने भारत माता आळवी अनुराग राजा, मतदारा तू जाग राजा, मतदारा तू जाग.
घे जरा इकडे अवधान, घे समजूनी जरा संविधान.
घे जरा इकडे अवधान, घे जरा इकडे संविधान.
मत म्हणजे विवेक आपुले, नाही कशाचा त्याग राजा, मतदारा तू जाग राजा, मतदारा तू जाग.
आम्हाला कुठले बुवा तुमचे मत देशाच्या किती कामाला येते ते. चला तर मग मतदान करू, आपल्या लोकशाही बळकट करूया. चला चला. होय, आपण मतदान करूया, पण कुणाला करायचं मतदान? वा गण्या, हे मतदान चांगलाच प्रश्न छेडला रे बुवा. अरे मतदान कुणाला करायचं ते मी सांगतो तुम्हाला. आपल्या व आपल्या देशाच्या हिताचे रक्षण करणारे, आपली स्वतःची जबाबदारी कर्तव्य ते पार पाडणारे अशा लोकांना मतदान करायचं. आणि बरं का, कुणाचा पैसा घेऊन मतदान नाही करायचं, हे ध्यानात राहू द्या. आप्पा अगदी बरोबर बोललात. मतदान करायचं म्हणजे दान करायचं असतं, ते पैशाच्या जोरावर होत नसतं. म्हणून आपण का म्हणून तरी पैसे घ्यायचे? अरे मी तर पैसा अजिबातच घेणार नाही बघ. तेव्हा त्या मतदान नगराध्यक्षांना मला नाही नाही तर शिवाय दिला होता बघ. काय फक्त मी कचऱ्याच्या गाड्या आण म्हणून म्हणलं होतं तर नाही नाही प्रकारे बोलला बघ. पांढऱ्या कपड्या, पांढऱ्या गाड्या, पाटा टच पडल्या पण आज आता मला पत्ताच नाही ना भावा. मी अजिबात पैसा घेऊन शर्मिंदा होणार नाही पण. हो ना, आपण आपण त्याला निवडून देतो कारण आपल्या आपल्याला त्याच्याकडून विकासाची कामे करून घ्यायची आहे. हो हो, चला चला चला, मतदानाला चला. लोकशाहीचा धागा हो. येथे मतदान असते सकाळी सहा ते संध्याकाळी सकाळी सहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. सगळ्यांनी योग्य व्यक्तीला निवडून मतदान करा व समाजाचा विकास घडवा. धन्यवाद.
तसेच गोकुंदा येथील इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक अरविंद राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान माझा हक्क हे पथनाट्य सादर करण्यात आले. यात शंभर टक्के मतदान करण्यासाठी मतदारांना आवाहन करण्यात आले. या प्रसंगी हिमांशू अरविंद राठोड, ओ हरिओम राठोड, पियांशू राठोड, कुमारी नंदिनी राठोड, विनायक पोतकंटीवार इत्यादी विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. सदरील पथनाट्य यशस्वी करण्यासाठी शाळेचे शिक्षक अनंतवार सुनील, तलवाडे जयश्री, वाठोरे मनीषा, विशाल गवई, बाबू शिंदे या सहशिक्षकांनी परिश्रम घेतले. Kinwat today news, Kinwat, Nanded.
ऐका हो ऐका, तुम्हाला भेटण्यासाठी इंदिरा गांधी शाळेचे रिपोर्टर येत आहे. हो हो हो. नमस्कार, मी नंदिनी राठोड, टीव्ही रिपोर्टर. लवकरच आपल्या देशात लोकशाहीसाठी लोकसभेचे मतदान होणार आहे. याविषयी मी तुमच्यासोबत चर्चा करणार आहे. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार. तुला नाही रे, ते मला नमस्कार म्हणतात.
नाही नाही, मी तुम्हा दोघांनाही नमस्कार म्हणते.
काय नमस्कार तर नमस्कार, त्यात आमचे काय?
मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
हो, विचारा की, आम्ही तयार आहोत.
तुम्ही कधी मतदान केलं का हो?
हो, केलं असेल का तरी. कायला खोटं बोलतो रे मॅडम? आम्ही दोघं एकाच कारखान्यात काम करतो आणि मतदान म्हणलं की सुट्टी आणि सुट्टी म्हणजे एन्जॉय. आणि हो यार, आपण त्या दिवशी दारू पिऊन मस्त पत्ते कुठे बसले होते.
अरे अरे, तुम्ही असं काही करू नका. लोकशाही म्हणजे देशाचा कणा. लोकशाही म्हणजे तुम्ही आम्ही निवडून एक प्रामाणिक असा एक प्रामाणिक असा नेता निवडून देणं ही आपली जबाबदारीच आहे. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेली शासन प्रणाली म्हणजेच लोकशाही होय. म्हणजे तुम्ही लोकशाहीसाठी मतदान करणार ना?
हो, करणार करणार करणार, मतदान करणारच.
म्हणूनच तर म्हणते, मतदान करा, तुम्ही मतदान करा.
मतदान करा, तुम्ही मतदान करा.
लोकशाहीसाठी तुम्ही मतदान करा.
लोकशाहीसाठी तुम्ही मतदान करा.
एक काम करा, तुम्ही एक काम करा.
मतदान करा, तुम्ही मतदान करा.
लोकशाहीसाठी तुम्ही मतदान करा.
लोकशाही.
चला, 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 मतदान करा. एक काम करा तुम्ही, एक काम करा.
काय पाहिजे पटकन सांगा, गर्दी करून करेल का दंगा?
जे आम्हाला पाहिजे ते तुमच्याजवळ आहे का?
अहो ताई, मी आहे निम्मा कवी निम्मा दुकानदार. दिवसभर कष्ट करून कमवितो रुपये दोन चार.
व्यापारी दादा, समाजात तुमची एवढी मोठी शान.
म्हणूनच तुम्ही देशासाठी करा मतदान.
मतदान नव्हे कुणा एकासाठी, मतदान नव्हे कुणा एकासाठी, मतदान आहे लोकशाहीसाठी, देशासाठी, लोकशाहीसाठी.
बाबा ताई, तुमचं म्हणणं शंभर टक्के खरं. आळस करण्यापेक्षा मतदान केलेलं बरं.
म्हणूनच तर म्हणते, मतदान करा तुम्ही, मतदान करा. मतदान करा तुम्ही, मतदान करा. देशाच्या विकासासाठी मतदान करा. मतदान करा तुम्ही, मतदान करा. एक काम करा तुम्ही, एक काम करा. मतदान करा तुम्ही, मतदान करा. एक काम करा तुम्ही, एक काम करा. मतदान करा तुम्ही, मतदान करा. चला, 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 मतदान करा.
अरे पहले तू जाके मतदान करेगा.
नमस्कार, काय करता तुम्ही?
I am master in advance computer.
अरे वा, मग तुम्ही गेलात का?
म्हणजे तुम्ही मतदान केलं का?
माहित नाही, पण मतदार यादीत नाव आहे माझं.
हा, म्हणजे तुम्हाला मतदानाचा हक्क आहे.
असेल.
मग तुम्ही श्वास घेता का?
Yes.
कशासाठी घेता?
What nonsense! अरे मी श्वास नाही घेतला तर मरून जाईल ना.
एक्झॅक्टली. मतदान हा सुद्धा लोकशाहीचा श्वास आहे. जर आपण मतदान केले नाही तर आपली लोकशाही सुद्धा मरून जाईल.
सॉरी मॅडम, मी नक्कीच मतदान करेन आणि माझ्या मित्रांना पण मतदान करायला सांगेन. चला आता आपण मतदानाला जाऊया.
म्हणूनच तर म्हणते, मतदान करा तुम्ही, मतदान करा.
मतदान करा तुम्ही, मतदान करा.
लोकशाहीसाठी तुम्ही
तर पाहिलात ना मित्रांनो, आपल्या एका मताला किती महत्व आहे. तुम्हा सर्वांना मतदानाचे महत्व कळालेच असेल, म्हणून त्यासाठी आपण सगळे मिळून मतदानाची एक शपथ घेऊया. आम्ही भारताचे नागरिक, लोकशाहीची निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकीचे पावित्र्य राखून प्रत्येक निवडणुकीत निवडणुकीचे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनात बळी न पडता मतदान करू.
आम्ही भारताचे नागरिक, लोकशाहीची निष्ठा याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही जतन करू आणि निष्पक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकीचे पावित्र्य राखून निवडणुकीचे तसेच धर्म, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनात बळी न पडता मतदान करू.
जय हिंद.
हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. परिसरातील घडामोडीवर एक नजर, महाबातमी महाचॅनल. परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा किनवट टुडे न्यूज.